नांदेड जिल्ह्यामध्ये जी अतिवृष्टी झाली ज्या अतिवृष्टीमुळे कोचंपाडच्या बॅक आपल्याला कल्पना आहे की नांदेड जिल्ह्यामध्ये एखादी अतिवृष्टी झाल्यानंतर तेलंगणामध्ये पोचंपाड प्रकल्प आहे त्या प्रकल्पाचा बॅक कॉटरसुद्धा मोठ्या प्रमाणावर नांदेड जिल्ह्यामध्ये आपल्याकडे सर्वत्र जे आपल्या बॉर्डरचे तालुके आहेत देगलूर आहे नायगाव आहे विलेली आहे मुखेड आहे या सगळ्या परिसरामध्ये बॅकवॉटरचा जो परिणाम होतो आणि त्याचबरोबर नांदेड जिल्ह्यामध्ये इतर जो भाग आहे तर उदाहरणार्थ अर्धापूर तालुका मुदखेड तालुका भोकर या सगळ्या भागामध्ये प्रचंड प्रमाणात अतिवृष्टी झालेली आहे त्यामुळे बॅकवॉटरमध्ये होणाऱ्या परिणामाची व्याप्ती लक्षात घेता यंदाचा जो पाऊस आहे तो अतिशय अभूतपूर्व आहे खूप मोठ्या प्रमाणावर हो आहे नुकसानही मोठं आहे त्यामुळे जे फ्लड लेवल आहे त्या फ्लड लेवल पुनश्च एकदा निश्चित केल्या पाहिजेत पाण्याची जी पातळी आहे ती वाढत चाललेली आहे आणि ती वाढल्यामुळे पहिल्या जमिनीला जो मोबदला दिलेला आहे त्या मोबदल्यामध्ये भागत नाही कारण की आता शेती अधिक पाण्याखाली जाऊ लागलेली आहे म्हणजे नदीकाठच्या गावाची फ्लड लेवल आहे ती वाढत चाललेली आहे अतिवृष्टीमुळे चा, बॅक वॉटरमुळे अजून लेवल वाढलेली आहे आणि त्याचा परिणाम शेतावरही होऊ ला शेती पिकावर होऊ लागला आहे आणि जमीनसुद्धा पाण्याखाली अधिक जाऊ लागली ते लक्षात घेवा घेता नव्याने फ्लड लेवल निश्चित करावी आणि त्याला एक एक रकमी एकदा मावेजा दिला तर वारंवार पुन्हा मावेजा देण्याची गरज पडणार नाही अशा स्वरूपाची मागणी मनोरकर आणि सर्व जे शेतकरी आहेत ते त्यांची आहे त्याचे सर्व शिष्टमंडळ ज्या ठिकाणी त्याचे बैठक झाली बैठकीला रवींद्र चव्हाण होते खासदार साहेब त्याच्याचबरोबर आपले आमदार राजेश पवार होते मी त्या बैठकीमध्ये सहभागी होतो जिल्हाधिकारी इरिगेशन डिपार्टमेंटचे अधिकारी राजूरकर सर्व आम्ही हजर होतो आणि त्या मीटिंगमध्ये की फ्लड लेवल नव निश्चित करावी शासन स्तरावर जी जमीन बुडीत चाललेली आहे त्याचं एक रकमी कायमस्वरूपी पैसे देण्याचा हा त्यांना मुद्दा आहे दुसरा शेतीचं जे नुकसान झालेलं आहे दिलेली जी काही मदत जाहीर झाली जा आहे ती अतिशय अल्प आहे तिचा विचार करता महाराष्ट्रामध्ये नांदेड जिल्हाच हा सगळ्यात जास्त अतिवृष्टीमुळे नुकसान झालेलं आहे ते लक्षात घेता एक विशेष बाब म्हणून नांदेड जिल्ह्याकरता वाढीव मोबदला दिला पाहिजे सगळ्यात जास्त नुकसान नांदेडचं आणि अद्यापही ना पुढं दोन तीन दिवसात अजून पाऊस होणार गेल्या आठ दिवसात पाऊस चालूच आहे सातत्याने त्यामुळे नांदेड जिल्ह्याची व्याप्ती मोठी आहे इतर जिल्ह्याला ज्या द्या दिलं त्या मनाने नांदेड जिल्ह्याला कमी मिळालेला आहे त्यामुळे त्यालाही अधिक पैसे द्यावेत अशी प्रकारची मागणी आहे तो विषय आम्ही शासनाकडे घेऊन जाणार आहोत पुनर्वसनाचे काही विषय राहिले असेल तर तेही मार्गे लागले पाहिजे अशा दोन चार प्रमुख मागण्या आहे या ठिकाणी आहेत आणि काही गोष्टी दीर्घकालीन आहेत हे जर तातडीचे विषय आहेत जे शासन स्तरावर आम्हाला न्यायचेच आहेत पण काही मागण्या दीर्घकालीन आहेत की आपल्याला हे डॅमेज आपल्याकडे जे ह्याच्यात खरं म्हणजे नुकसान जे होतं ते पोचमपाट प्रकल्प जो तेलंगणामधला त्याच्यामुळे नुकसान बरंच होत आहे त्याचा काही भाग तेलंगणाने उचलला पाहिजे असं आमचं म्हणणं आहे कारण की हा फक्त महाराष्ट्रापुरती विषय नाही आहे तेलंगणाच्याहीमुळे नुकसान होत आहे त्यामुळे अधिकचे पैसे जे काही लागतील त्याच्यामुळे तेलंगणाने आपला वाटा उचलला पाहिजे अशी एक मागणी समोर आलेली आहे ती रास्त आहे असं वाटतं मला तेलंगणा सरकारने दिलं तर त्याच्यामुळे बॅकवॉटरचा विषय निर्माण होत आहे तर तो एक विषय आहे आणि पुनर्वसन कुठे गरज आहे रस्त्याचे नुकसान आहे फ्लडमुळे बरेच प्रॉपर्टीचं नुकसान झालं आहे हे सगळे पंचनामे आणि जे काही अतिवृष्टी झाले त्यामध्ये लोक एक्सप्रिया करावी त्याची व्याप्ती नजर एकदा पुन्हा एक आढावा बैठक आम्ही घेऊ तर हे सगळं झालं असताना हे सगळ्या गोष्टी जर त्याची लोकांच्या मान्य म्हणण्यानुसारच आम्ही आज चर्चा केलेली आहे आम्ही विनंती केली की के तूर्त तुम्ही तुमचं आंदोलन जे चालू आहे ते स्थगित करा आणि मग त्यांच्या रिपोर्ट अहवाल आकडेवार जे स्पष्ट झाल्यानंतर आम्ही जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत हा विषय पुन्हा शासन नेऊ आम्ही सर्वच जण सर्वपक्षीय शिष्टमंडळ हे शासनाकडे आम्ही जाऊ आणि मागणी करून याला मोबदला लवकर मिळावा ही त्याची मागणी रास्ता आहे